जिल्ह्यात 9 लाख हेक्टरवर पिकांची लागवड करण्यात आली होती. त्यानंतर आतापर्यंत झालेल्या 103 महसूल मंडळात अतिवृष्टी झाल्याने 3 लाख हेक्टरवर पिकांचे नुकसान झाले आहे. तर आठवड्याभरात झालेल्या धुवाधार पावसाने सोयाबीन, कापूस पीक खरडून गेलं आहे. ज्या सोयाबीन पिकावर शेतकऱ्यांची वर्षभराची आर्थिक उलाढाल असते, तेच सोयाबीन पीक तोंडाशी आलेलं निसर्गाने हिरावून नेलं. त्यामुळे शेतकऱ्यांनी करायचं तरी काय, असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा ठाकला आहे.
आज आम्ही शेतकऱ्याचे इतके हाल झालेले आहे का सोयाबीनात जे आहे तो कोमं अंकुर होत आहे, कारण की पहिलेच त्याचा दाणा भरलेला नाही आहे आणि जे दाणा भरलेला आहे उर्वरित 5-10%चं जे काही आहे त्याच्यात अंकुर होत आहे बियाणं. अंकुर असल्याच्यानं आजच शेतकऱ्याच्या उत्पन्नात घट आलेली आहे आणि शेतकऱ्याला आत्महत्या करायची वेळ आलेली आहे, तरी प्रशासनाला जाग येऊ नाही लागला आणि एकही प्रशासनाचा माणूस आमच्या बांधावर आलेला नाही आहे आणि आपल्या महाराष्ट्राचे जिल्ह्याचे कुणीही नेते आमच्या वावरात आजपर्यंत आलेले नाही आणि शेतकऱ्याचा मोठे चिंतेत आहे का आपण आता काय करू, असंच राहिलं तर शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून प्रशासनानं आणि सरकारनं शेतकऱ्याकडे गंभीर्याने लक्ष देणे हे आज गरजेचं आहे, कारण की शेतकरी जगला तर देश जगेल, नाही तर काही कामाची गोष्ट नाही. म्हणून मी आज सांगतो की शेतकऱ्याला काहीतरी अनुदान म्हणून गव्हर्नमेंटनं निधी द्यायला पाहिजे किंवा तसेच शेतकऱ्याची कर्जमाफी झाली आहे. आज आपण कर्जमाफीसाठी बोलत आहोत, कर्जमाफी बी आत्तापर्यंत आपले फडणवीस सरकार अभ्यासच चालू आहे, कवपर्यंत त्याचा अभ्यास चालते का कर्जमाफीसाठी? कोट्याधीश रुपये माफ करता मोठ्या मोठ्या लोकांचे आणि शेतकऱ्याचे काय लाख 2 लाख रुपयासाठी त्याला अभ्यास करावा लागतं. मोठी गंभीरांची गोष्ट आहे.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे का आम्हाला सरसकट 50,000 रुपये हेक्टरी मिळाला पाहिजे बा. सर्व शेतकऱ्याले जे आहे तर हेक्टरी 50,000 रुपये अनुदान म्हणून सरसकट जे पिकाचं नुकसान झालेलं आहे आमचं, जे आज एकही रुपया आम्हाला शेतीतून निघावं असं वाटत नाही आहे का. आज सोंगाली बी पुरत नाही आम्हाला, सोंगण्याची पैसे निघू शकत नाही, इतकी बिकट परिस्थिती आलेली आहे आज शेतकऱ्यावर. आज आहे इथं जे प्रत्यक्ष पाहत आहे सर्व शेतकरी, इतकी बिकट परिस्थिती आलेली आहे शेतकऱ्यावर.